सायंकाळी माझे पती abhishek ghosalkar यांची निर्घृणपणे झालेल्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नाही. मी याबाबत माझी या तपासाबाबत मागणी व आम्ही जमा केलेली माहिती माननीय तपास यंत्रणेला व माननीय पोलीस आयुक्तांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला C C T V footage देऊन हत्येच्या वेळेला सदर ठिकाणी अरमेंद्र मिश्रा व मेहुल पारेख व अज्ञात व्यक्तींचा होत असलेला वावर याबाबत सदर व्यक्तींचा सखोल तपास करावा अशी मागणी केली होती. ही बाब सर्व प्रसार माध्यमा माध्यमांनी मांडली होती. याबाबत पोलिसांनी सखोल तपास केल्याचे दिसत नाही. दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त व तपास यंत्रणेला one twenty B section thirty four of I P C कलम लावण्याची विनंती केली होती. तीही आतापर्यंत मान्य करण्यात आली. तपास यंत्रणेने माझ्याशी संपर्क केला नाही. पाच मार्चला माननीय सत्र न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. एक, मॉरिसला गन दिल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. दुसरा पॉईंट आहे, मॉरिस नरोन्हा व अरमेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट खरेदी केल्या होत्या. तिसरं, अभिषेक व मॉरिस नरोन्हा यांच्यामध्ये भेट होते हे अरमेंद्र मिश्रा यांना माहिती होती. चौथं, अरमेंद्र मिश्रा यांचे लायसन मॉरिस नरोन्हाकडे जमा होते. पाच, ज्या लॉकरमध्ये गन होती ते लॉकर तोडण्यात आले नव्हते, याचा अर्थ मॉरिस नरोन्हाला एक्सेस होता. सहावं, असे सत्र न्यायालयाने निरीक्षण केले आहे. तपास यंत्रणेला पत्र देऊन one twenty B section thirty four of I P C हे कलम लावा अशी मागणी केली होती, तेही तपास यंत्रणेने मान्य केली नाही. ज्या कार्यक्रमाला मॉरिस नरोन्हा यांनी अभिषेकला बोलवले होते त्याच कार्यक्रमाला मलाही बोलवलं होतं. मला जरा उशीर झाला, त्यामुळे अभिषेक यांनी सांगितलं की दुसऱ्या कार्यक्रमाला तू जा, इथे येऊ नको. आणि हे हत्येचं प्रकरण तेव्हा झालं. माझी फक्त एवढीच विनंती आहे की ह्या माझ्या दोन मुलांचं भविष्य भवितव्य सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, माझं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तर हायकोर्टाला किंवा पोलीस आयुक्त सरकारला सगळ्यांना विनंती आहे की ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर निर्णय लावावा आणि चौकशी करावी, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.